Satara जिल्ह्यात कानाकोपऱ्यात अपघातग्रस्त परिस्थिती निर्माण होताच जिल्हा पोलीस असो वा ग्रामस्थांकडून छत्रपती शिवेंद्रराजे भोसले रेस्क्यू टीमला बचाव कार्यासाठी बोलवलं जातं. गेल्या चौदा वर्षांपासून अविरत कार्यरत असलेल्या त्या रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी तरुण भारत कार्यालयाला भेट दिली. या भेटीदरम्यान अनेक प्रसंगातून आलेले अनुभव सर्व सदस्यांनी आपल्या शब्दात सांगितले. ऊन, वारा, पाऊस, डोंगर, दरी, पूर अशा अनेक जीवघेण्या परिस्थितीत खंबीरपणे उभे राहून जखमी लोकांना मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढण्याचं काम टीमचे सदस्य करत आहेत. त्यांच्या या कामाची दखल तरुण भारतने घेत त्यांचा सत्कार केला. त्याबद्दल सर्व सदस्यांनी आभार मानले.
पूर्ण रेस्क्यू कशा पद्धतीने केलं जातं, वॉटर असू वॉटर रेस्क्यू असू दे, हिल रेस्क्यू असू दे किंवा N H four highway rescue असू दे, ह्या कशा पद्धतीनं केलं जातं हे त्यांनी समजून घेतलं. आणि त्यांच्याकडेही काही गायडन्स होते किंवा कशा पद्धतीने त्यांना काय अनुभव होते किंवा आमच्याकडचे अनुभव काय होते की कशा पद्धतीने तुम्ही रेस्क्यू करता, प्रथम उपचार कशा पद्धतीने केलं जातं किंवा एखाद्या जखमी असलेल्या व्यक्तीला कशा पद्धतीनं ट्रीट केलं जातं हे त्यांनीही समजून घेतलं. याच्याबद्दल म्हणजे मला आज आवर्जून सांगायचं आहे की पत्रकारांनासुद्धा त्याची ऐकण्याची इच्छा आहे की हे तुम्ही जे काय करताय कशा पद्धतीने केलं जातं, ह्याला आर्थिक बळ कसं आहे किंवा लोकांना लोकावर लोकांचं तुमच्यावरती प्रेम कसं आहे आणि तुम्ही का म्हणून ही संस्था चालवताय हे तरुण भारतनी समजून घेतलं. आणि आम्हालाही खूप छान वाटतं की बाबा कोणीतरी आम्हाला आज हे गोष्टी विचारतंय की बाबा तुम्ही इतक्या वर्षात काम करताय आणि तरुण भारतनी जे काय आमच्यावरती बोलवलं आणि हे समजून घेतलं त्याबद्दल मी प्रेस आणि ह्या सर्व लोकांचं मनापासून आभार मानतो. आणि ही संस्था जी आता चालू आहे हे इथून पुढं अजून एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगायची माझ्याकडून राहून गेली होती की येणाऱ्या काळामध्ये साताऱ्यामध्ये छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीममध्ये महिलांचा प्रचंड समावेश आहे आणि ती स्वतःची टीम करण्यासाठी इंटरेस्टेड आहे आणि त्यांनी आता टीम करायला सुरुवात केली आहे. फक्त ट्रेनिंगचाच विषय आउटस्टँडिंग आहे आमच्याकडून, तर हे लवकरच आपल्याला येणाऱ्या पाच महिन्यात आपल्याला हे पाहायला मिळेल की सातारच्या रण रणरागिणी या ग्रुपमध्ये सहभागी झाले असतील आणि ते ते म्हणतात की आम्ही तुमच्यावर काम करणार नाही तर आम्हाला स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःची आमची टीम तयार करायची आहे. त्या अनुषंगाने आम्ही गव्हर्नमेंटमार्फत तर ट्रेनिंग देऊच, पण आमच्याही संस्थेतलं त्यांना ट्रेनिंग देऊन आम्ही ही संस्था मोठी करण्याचा प्रयत्न नक्की करू. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये साताऱ्यामध्ये ज्या महिलांच्या काही समस्या असतील किंवा त्यांना काही पोलीस स्टेशनला जाऊन काही अडचणी होत असतात की सांगता येत नाही, किंवा अशा काही आता कालचा विषय आहेच की तिथं जी मुलगी खाली पडली तिला सांगताच येत नव्हती, पण आमच्या ज्यावर ज्या आमच्याबरोबर ज्या रेस्क्यू टीमच्या मेंबर्स होत्या त्यांनी त्या मुलीला विचारायचा प्रयत्न केला, पण ती भा थोडी घाबरलेल्या स्थितीमध्ये असल्यामुळं तिला काय बोलता आलं नाही. पण पोलीस त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टिगेशन करतील, हा नंतरचा भाग आहे. पण सांगण्याचं एकच आहे की इथून पुढं ह्या दोन ग्रुप साताऱ्यामध्ये कन्व्हर्ट असतील आणि जिल्ह्यामध्ये ह्या दोन्ही टीम आपल्याबरोबर काम करतील, हे मात्र मी नक्की सांगेन.
मी doctor Viraj Dighe, sports physiotherapist. तर अ, माझा रोल छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीममध्ये काय असतो की पेशंट आता समोर अ, कुठे हिलमध्ये पडलेत किंवा कुठे इंज्युअर झालेत किंवा कुठे इंजुरी झालेली आहे, तर ते इंजुरी झालेल्याच्या ठिकाणी पेशंट्स ॲमनेशियामध्ये असतात, पेशंट्स डेलिमामध्ये असतात, पेशंट्सला कळत नाही की काय झालं आहे काय नाही. तर त्यांचे व्हायटल्स चेक करणे, व्हायटल्स चेक करून मग त्यांना प्रॉपर अर्गोनॉमिक एड्समध्ये त्यांचं स्पाईन फ्रॅक्चर झालं आहे, त्यांचं लेग फ्रॅक्चर झालं आहे, त्यांचं लंबर स्पाईन फ्रॅक्चर झालं आहे किंवा अजून काही वेगळे सिमटम्स येत आहेत किंवा ते ब- म्हणजे बाकीचे सगळे सिमटम्स जर ते आपण बघून त्या एका त्या सेटमध्ये त्यांना एका स्ट्रेचरवर ठेवून त्यांना स्ट्रेचरवर ठेवून त्यांना प्रॉपरली कमी इजा होऊन हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणे, कॅज्युअल्टीपर्यंत असेसमेंट करून देणे की कॅज्युअल्टीमध्ये डिरेक्टली डॉक्टरला कळत नाही प- पहिलं की काय झाले काय नाही, what is the incidence, त्याची हिस्ट्री ब्रीफ करून देणे हे माझं प्रथम काम राहतं. हे माझी पहिली बेसिक ट्रीटमेंट राहते आणि सी पी आर म्हणा किंवा बेसिक लाईफ सपोर्ट म्हणा, ते माझं काम राहतं.